नमस्कार, Komal's Kitchen Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत भाजणीपासून चकली. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी याची भाजणी दाखवली होती, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर मी त्याची लिंक I बटनमध्ये देईल. तर ती भाजणी बघून तुम्ही या पद्धतीने अशी चकली बनवू शकता. तर ही अजिबात तेलकट न होता एकदम छान संपेपर्यंत कुरकुरीत राहते. तर या चकलीच्या भाजणीचं 1 किलोचं प्रमाण मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की भाजणी छान बनवल्या जाते पण त्यापासून बनवलेली चकली नरम पडते किंवा खूप तेलकट होते. तर तसं होऊ नये यासाठी मी दोन्ही व्हिडिओमध्ये बऱ्याच टिप्स सांगितल्या आहेत आणि या प्रमाणात तुम्ही 1 किलोची भाजणी बनवून बघा. तर अतिशय खुसखुशीत ही चकली तयार होते आणि अजिबात तेलकट न होता छान खुसखुशीत तयार होते आणि त्याचबरोबर खमंगही लागते. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला दळून आणलेल्या भाजणीच्या पिठामधून 2 कप इतकं हलक्या हाताने पीठ भरून घ्यायचं आहे आणि ग्राममध्ये हे 260 ग्राम आहे. तर खूप बारीक आपल्याला बेसन पिठासारखं हे पीठ दळून आणायचं नाही आहे, हलकं भाकरीचं जसं पीठ आणतो तसं दळून आणायचं आहे. तर वजनी प्रमाण हे 260 ग्राम घेतलं आहे. तुम्ही एखाद्या वाटीने 2 वाट्यासुद्धा घेऊ शकता. तर आता उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये 1.25 वाटी आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर 260 ते 270 ml पाणी आपल्याला यासाठी घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 1 चमचा आपल्याला यामध्येच लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर 2 चिमूट हळद घालायची आहे. तर हळद खूप जास्त न घालता थोडीशीच घालायची. नंतर थोडासा हिंग घातला आहे आणि 2.5 ते 3 चमचे आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहे. तर तीळ जास्तच घालायची, यामुळे चकलीची चव आणि चकली दिसायलाही छान दिसते. तर शेवटी 1 चमचा ओवा घातला आहे आणि त्यानंतर 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर एका वाटीला 1 चमचा एवढंच आपल्याला हे तेलाचं प्रमाण ठेवायचं आहे, त्यापेक्षा खूप जास्त घ्यायचं नाहीये, नाहीतर चकली तेलकट होण्याची शक्यता असते. तर एकदा सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मीठही पाण्यामध्ये मिक्स होईल आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण ही भाजणी यामध्ये घालून घ्यायची. खूप उकळत्या पाण्यात ही भाजणी घालायची नाही. गॅस बंद केल्यानंतर उकळी थोडी शांत होऊ द्यायची. त्यानंतर आपण यामध्ये पीठ घालायचं, छान एकजीव करून घ्यायचं आणि याला एक वाफ आणून घ्यायची आहे. तर चमच्याच्या साहाय्याने मी ही सर्व भाजणी एकजीव केली आहे आणि लगेच यावर झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटच ठेवायचं. खूप जास्त वेळ न ठेवता लगेच काढून घ्यायचं, म्हणजे थोडं कोमट असताना आपल्याला ही उकड मळल्या जाते. तर खूप थंड होईपर्यंत ही ठेवायचे नाही.
कोमट असताना आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे गरजेनुसार पाण्याचा हात लावून घ्यायचा. थंड पाण्याचा असा हात लावून हे भाकरीसारखं आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर पीठ इथे खूप कोरडं न ठेवता छान मळून घ्यायचं, म्हणजे याचे चकली करताना तुकडे पडत नाहीत. तर आता साच्यानुसार याचा एक गोळा करून परत एकदा मळून घ्यायचा आणि त्यानंतर असा गोल रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे एकसारखं पीठ आपल्याला साच्यामध्ये भरलं जातं आणि मध्ये गॅप तयार होत नाही. तर अजिबात पीठ कोरडं न ठेवता छान मळून घ्यायचं आणि लगेच साच्यामध्ये हे भरून घ्यायचं. याला अजिबात तेल लावायची सुद्धा गरज पडत नाही. तर हाताने वरतून असं दाबून घ्यायचं, म्हणजे यामध्ये हवा राहणार नाही आणि लगेच आपण चकल्या तयार करून घेणार आहोत. सुरुवातीचं हे चकलीचं टोक असं दाबून घ्यायचं, म्हणजे खूप मध्ये गॅप राहत नाही आणि चकली आपली छान गोल तयार करता येते. तर शेवटचंही टोक असं जोडून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये ही चकली अजिबात सुटत नाही. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व चकल्या तयार करून घेणार आहोत. पीठ छान भिजवून घेतल्यामुळे याची तार मध्ये मध्ये तुटत नाही, एकसारखी चकली आपली तयार होते आहे. भाजणी जर आपण आधी तयार करून ठेवली तर चकल्याही आपल्या खूप झटपट तयार होतात. तर इथे मी 4 ते 5 चकल्या तयार करून घेतल्या आहे आणि लगेच आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. चकलीसाठी आपल्याला कडकडीत गरम तेल करायचं असतं, तर त्यामध्ये आपण ह्या चकल्या सोडून घ्यायच्या. तर चकली तेलात सोडल्यानंतर असे वरतून बबल्स येतात, तर बबल पूर्णतः कमी होऊ द्यायचे. तर मध्ये अजिबात चकलीला हात लावायचा नाही. तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपण ही चकली उलटायची. सुरुवातीला तेलात सोडल्यानंतर चकली नरम असते आणि त्याचे तुकडे पडू शकतात, तर त्याच्यावरचे बबल्स कमी होऊ द्यायचे आणि थोडी चकली तळल्या गेल्यानंतर थोडी कडक होते, त्यानंतरच ही उलटायची. तर उलटून पालटून अशा दोन्ही साईडनी ही चकली छान तळून घ्यायची. चकली तळण्यासाठी आपल्याला तेलाचं टेम्परेचर छान कडकडीत गरम पाहिजे, नाहीतर तेल खूप गरम नसेल तर चकली आपली नरम पडते आणि तेलकटही होते. आणि उकड काढत असताना त्यामध्ये आपल्याला तेलाचा खूप जास्त वापर करायचा नाहीये. त्याचबरोबर एकाच वेळेला आपल्याला साच्यातून खूप जास्त चकल्या तयार करून ठेवायच्या नाहीये, थोड्याशा 5-6 आपल्याला तयार करायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. तर तुम्ही या पद्धतीने एकदा ही भाजणी तयार करून बघा आणि यापासून अशी चकली तयार करून बघा, अजिबात तेलकट होत नाही आणि छान संपेपर्यंत ही चकली कुरकुरीत राहते. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी हेल्पफुल वाटली तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.